सर्वांना जय जिजाऊ मित्रांनो, मी Sachinrao Yadav. पंढरपूर या ठिकाणी पोस्ट ऑफिस आहे. हे बघा रांग किती मोठी आहे. एकही कर्मचारी इथला दखल घेत नाही. असे वागतात की ज्याने हिटलरशाही, आपण संविधान पदावर काम करतोय ह्याचं पूर्ण हे भान विसरून जातात. या ठिकाणी बघा हे मॅडम काम करत असताना एक अधिकारी तिला त्या मॅडमला उठवून इथून नेतो. 3 तास 2 तासामध्ये फक्त 2 कस्टमरचं काम केलेलं आहे. इथं पाठीमागं लोक आहेत आणि मला ऑफिसमध्ये आत मला बोलवलं. त्यानंतर मी आतमध्ये आलो. आतमध्ये आल्यानंतर इथं साहेबांना भेटा. हो का, ही साहेब बघा ना कुठं आहेत, दिसतेत का तुम्हाला? आणि मी विचारलं इथं साहेबच नाही तर आहेत साहेब आत आहेत म्हणून सांगतात. बघा इथं पंढरपूर पोस्ट ऑफिसमध्ये नुसता अंधाधुंद कारभार चालू आहे. एकही अधिकारी एकही कर्मचारी आपणाला सांगत नाही, बोलत नाही, इथल्या कुणाला मार्गदर्शन करत नाही, निकी मक्तेदारी चालू असते. बघा ह्या मॅडमला, हे मॅडम काम करत होत्या, ह्या मॅडमला विचारलं तर ह्या वेळेस सांगतात आम्हाला काम जमत नाही आणि काम जमत नाही म्हणून सांगतात, तुम्हाला जसं होईल तसं काम करायचं. ह्या पाठीमागं बघा 20 ते 25 लोक वेटिंगला थांबलेत. एक 3 तासापासून ही लाईन चालू आहे, ह्याची कोणीही दखल घेत नाही. आणि या पोस्ट ऑफिसमधला जे वरिष्ठ अधिकारी असतात ह्यांचं सुद्धा ह्याच्याकडे कुठलंही लक्ष नाही. आणि हे जे समोरचं जे स्टाफ आहे नुसता लोकांची मजा बघत असतो. हे बघा लाडक्या बहिणी योजनेचा तर हप्ता आता इथं मी व्हिडिओ काढत असताना हे उठून गेलेत. सकाळपासून लोक लाडक्या बहिणीचा हप्ता नेण्यासाठी येत असतात, त्यांची सुद्धा गैरसोय होते. आणि या ठिकाणी टपाल व्यवस्था केली जाते, त्यांची तर काय बोलूच नका. आणि हो का हे मॅडम, हेच मॅडम काम करत असताना हे कर्मचारी स्वतः येऊन त्या मॅडमला खुर्चीवरून उठवलं. आणि सर तुमचं नाव काय?
तुम्ही सुपरवायझर आहे त्यांना.
मी तुम्हाला विचारलंय, तुम्ही त्या मॅडमला का उठवलं एवढंच मला सांगा.
अहो त्या MTS आहेत.
तुम्हाला सांगायचं त्यांना काय अधिकार होता का?
माझा काय नाही.
मग तुम्ही त्या मॅडमला का तिथून उठवलं? ती मॅडम काहीतरी एक तर पत्र पाठवत होते ना, रिसीव्ह करत होते का नव्हत्या? तुम्ही का तिथं त्यांना अडवलं? का अडवलं?
अहो सुपरवायझर माझं बसले की.
अहो सुपरवायझरला मी बोलतो, आम्ही त्या लाईनीत असताना तुम्ही त्या मॅडमला का थांबवलं?
मला मला सुपरवायझरची ऑर्डर ऑर्डर उभी करावी लागते.
तुमचं नाव काय आहे? अहो तुमचं नाव काय आहे?
तुम्ही तिथं भेटा त्यांना.
अहो सर तुम्हाला विचारतोय, तुमचं नाव काय आहे?
अहो
तुमचं आयडेंटिटी कार्ड कुठं आहे सर?
सरांना भेटा तिथं.
सर तुमचं आयडेंटिटी कार्ड कुठं आहे?
सरांना भेटा तिथं.
तुम्हाला मी प्रश्न एकच केलाय, तुमचं नाव काय, तुमचं आयडेंटिटी कार्ड कुठं आहे? कुठं आहे आयडेंटिटी कार्ड?
अहो सर,
तुम्हाला ती महिला काम करत असताना काउंटर बंद ठेवायला कोणी सांगितलं? तुम्ही सांगितलं का? सांगितला?
अहो
मी फक्त एवढंच विचारलं, तो काउंटर बंद करा तुम्हाला कुणी सांगितलं? त्या लेडीज काम करत होत्या ना, तुम्ही का बंद करायला लावला काउंटर?
अहो तुम्ही तिथं भेटा.
सर मी तुम्हाला विचारतो, काउंटर बंद का करायला लावला तेवढं सांगा. मी साहेबांना विचारतो का?
विचार. तुम्ही मोबाईल ठेवा आणि इथे या. या त्यांच्यापाशी.
मोबाईल मी ठेवत ना.
ही काय सुपरवायझर त्यांना विचारा की.
हा मी विचार, मग सुपरवायझरचं काम आहे ते मॅडमला सांगायचं.
त्यांनी सांगितलं मला बा, त्यांचं काम नाही, ती कसे बसलेत म्हणून.
नाही नाही सर थांबा दोन मिनिट. सर तुमचं नाव काय?
हा कोळी नाही, मी बंद करणार नाही.
ही बंद करा. तुमचं परत काय असेल तुमची शंका ही करते.
कोळी साहेब, तुम्ही ह्यांना सांगितलं मॅडम हा काउंटर बंद करा, सांगितलं होतं का असं? हा नाही सांगितलं. मग ह्या ओ ह्याने सांगितलं काउंटर बंद ठेवा, ह्यांनी सांगितलं काय माहित आहे?
बंद एक एक काउंटर बंदच करायचं.
नाही सांगितलं.
तुम्ही यांच्याशी बोला तुम्ही सर, तुम्ही यांच्याशी बोला.
तुम्ही का म्हणलं मला सांगितलं? सर बसायचा प्रश्न नाही, मी लाईनीत उभा आहे.
मला सुपरवायझर इथं आहे ती म्हणजे
ह्या मॅडम काउंटर रिसिव्ह करत होत्या पत्र, ह्यांनी का सांगितलं जे तुम्ही बंद करा? ह्या मॅडमला का सांगितलं? हो त्यांनी दीदी तुम्हाला सांगितलं का नाही? त्यांनी तिकीट देत नव्हते, तिकीट देणारे दादा हो का? हे तुम्हाला हेल्प करायला आलेले होते, हे हेल्प करत होते तुम्हाला. तुम्हाला त्यांनी का सांगितलं? तुम्ही त्यांचं काय ऐकलं? तुम्ही त्यांचं काय ऐकलं? ओ सर तुम्ही जाऊ नका, सर तुम्ही जाऊ नका, हा तुम्ही जाऊ नका, तुम्ही अजिबात जाऊ नका.
बोलवून घेऊन येतो, बोलवून घेऊन येतो. मी जातच नाही.
पंढरपूरवाल्यांची इथं काय हे हमाली करायची काय इथं? तुम्ही थांबा. तुम्ही त्या मॅडमला का सांगितलं?
अहो सरांना
त्या मॅडमला का सांगितलं तुम्ही?
तुम्ही नाही ना, आवाज
ओ आवाज कमी करायचा आमची सेवेसाठी तुम्ही. हो त्रास होतोय ते.
तुम्ही बसा इथं, सरांना बोलवतो.
थांबा. हा तुमचं नाव काय?
काय ते बोला, आवाज जास्त करू नका.
तुमचं नाव काय?
हा सर सांगतील की तुम्हाला.
तुमचं नाव काय? सर सांगतील, तुम्ही सर नाही का सांगू शकत?
नाही नाही.
तुमचं ओळखपत्र कुठं आहे?
हा आहे की बॅगेत आहे.
तुमचं ओळखपत्र कुठं आहे? कुठं आहे? बॅगेत. हो मी हे समजा आहे ना पोस्ट ऑफिसला पाठवून देतो वर. काय हे तुमचे पंढरपुरा पोस्ट ऑफिस मधले काय नाव तुमचं?
हा
नाव काय? नाव काय?
आता सांगितलं की सांगत नाही नाव.
नाव सांगत नाही. हे पोस्ट ऑफिस मधले कर्मचारी नाव सांगत नाही. आयडेंटिटी कार्ड कुठं आहे तर बॅगमध्ये आहेत, असे उर्मट भाषेमध्ये बोलतात. इथल्या लोकांचे काम. थांबा थांबा, येतोय येतोय मी येतोय. सर तुम्ही का सांगितलं तर सांगा त्यांना बंद करायला काउंटर. तुम्ही काउंटर बंद करायला सांगितलं का तेवढं सांगा मला.
अहो ते MTS आहे, MTS आहे, तिकीट देते.
येत हा MTS तुम्ही तुमच्या ते अंतर्गत खाली येतात का? ही सुपरवायझर आहेत ना, कोळी साहेब सुपरवायझर आहेत ना, तुम्ही सांगायला हक्क आहे का? तुम्हाला अधिकार आहे का? तुमचं आधार आयडेंटिटी कार्ड कुठं आहे? अहो एवढं सुपरवायझर आहे ह्यांचं कार्ड आहे, तुमचं कुठं आहे?
थांबा येते.
मॅडम तुम्हाला ह्यांनी काय सांगितलं? काउंटर बंद करा म्हणून सांगितलं का नाही?
सरांना बोलव, काय बोलव.
अहो सरांचे बोलवा नाही तर न बोलवा, तुम्ही सांगा मला फक्त काउंटर बंद.
अहो सर तुम्ही तिथं बसा नव, तुम्ही तिथं बसा.
आम्ही त्या लाईनीत थांबलोय, आम्ही त्या. अहो जरा ग्राहकांचं ऐकत जावा जरा, मग रूळ भाषेत राहू नका. थांबा आता मी बाहेर येतो. हे पंढरपूर पोस्ट ऑफिसमध्ये नुसता अंधाधुंद कारभार, एक सुद्धा अधिकारी मगरूळ समधी राहतात, इथल्या लोकांची दखल घेत नाहीत मित्रांनो. बघा ज्या ठिकाणी मी लाईन मध्ये होतो 2 तास मी या ठिकाणी उभा आहे, फक्त 3 कस्टमर बाहेर गेलेत. दादा, तुम्ही किती वेळ झालं, काय नाव तुमचं आहे?
राधेश्याम.
राधेश्याम. किती वेळ झाले या ठिकाणी तुम्ही पत्र द्यायला आलाय?
2-2.5 तास.
2.5 तास झाले. किती इथं लोक गेलेत?
दोन लोक.
2.5 तासात 2 गेले. तर कोण होते तुम्ही? तुमचं नाव काय?
मी अविनाश कोकरे.
कुठले?
मी गोपाळपूरचा आहे.
गोपाळपूरचं. ह्या काउंटरला 6 नंबर खिडकीला किती वेळ झाला तुम्ही आलाय?
मी 12:30 नंतर आलो, आता 2:15 वाजले.
2:15. इथले कुठे गेलेत?
इथले 1:30ला गेले जेवायला, ते आता 2:20 झालेत तरी अजून आलेले नाही.
हां, आणि टायमिंग सांगून गेले का आपणा जेवायला? 10 मिनिटं म्हणले, अर्धा तास होऊन गेला, ते आले नाहीत. तुम्ही किती वेळ आहे हो?
2 तास झाला.
2 तास. किती लोक पुढे गेले तुमच्या?
4-5 गेले.
4-5. अजून कोण बोलणार आहे? दादा, तू बोलणार आहे का? काय तुझं नाव?
आता ओमकार नाव आहे माझं.
हां.
आता नाही म्हणलं तरी 3 तास झाले असेल मला इथे येऊन.
हां.
फक्त 3च माणसं गेली तिथं 3 तासात.
हां, आता तुम्ही कुठं अधिकाऱ्यांना, साहेबाला भेटला का?
लय वेळा भेटलोय, काय उपयोग नाही यांना सांगून.
हां.
किती वेळा तर भेटलो यांना, किती वेळा तर ताप दिला असेल यांना, पण काय उपयोग नाही.
हां.
सरकारी कामच अशी आहेत.
अजून कोण? तुम्ही मॅडम, तुम्ही कोण बोलणार आहे का? तुमचं नाव सांगा.
मी अशोक अवताडे.
हां.
सर्वसामान्य आपल्या कामातनं वेळ काढून या सरकारी कामासाठी या ठिकाणी येतात, परंतु काम एवढं स्लो आहे.
हां.
12:30 वाजल्यापासून आता जवळपास 2:15 वाजले. हां, तरी कुठलंही काम झालेलं नाही.
2:15 वाजलेत. थांब थांबा, ह्या ठिकाणी साहेब आलेत. मला सर्व ग्राहक म्हणतात साहेबांना भेटा. मित्रांनो, मी आवर्जून साहेबाला भेटायला आतमध्ये जातोय. इतके अन्याय करतात ना प्रशासन, आपले पोस्ट ऑफिस. त्या लॉर्ड डलहौसीनं 1857च्या उठावामध्ये सुद्धा हे टपाल सेवा किती पारदर्शकता असते हे सांगितलं होतं मित्रांनो. पण तसं काय नाहीच, आपणाला इथं खूप त्रास होतो. सर, आत येऊ का मी? सर, माझं नाव Sachinrao Yadav आहे.
बर.
मी इथं 2 ते 2.5 तास झालं इथं आलेलं आहे. तुमचं नाव काय सर?
2.5 तास झाले.
हा,
बर.
ते रिसिव्ह घेत नाहीत. मला का राग आला, हे ते पत्र, आम्ही पत्र टाकायला आलेलो होतो.
रिसिव्ह म्हणजे काय काम, काय काम करायचं तुम्हाला? रजिस्टर करायचं, स्पीड पोस्ट करायचे, काय करायचं?
आपणाला RPD करायची होती.
हां.
ते हे मॅडम करत होते. हो का, हे मॅडम हेने अतिशय प्रामाणिकपणे काम करत होत्या.
हां.
आणि एक हो का, हे जे सर आहेत हे आले आणि ह्या सरांनी काय केलं माहिती आहे का? सर, मोबाईल हात लावू नका, नाही परत हिसकावून घ्यायचा. हे ह्या मॅडमला म्हणले तू उठ इथून.
हं,
एक दोन जर पत्र कोणाचं गेलं असतं तर ते रांग पुढं सरकते का नाही?
हं.
ह्यानी का उठवलं तेवढं सांगा फक्त.
ऍक्च्युली ही काय माहिती आहे का, तुम्ही काम करत होता मॅडम, बरोबर?
हां.
मग त्यांचा वेळ संपला असेल ना, ते जेवणाची वेळ संपली असेल.
नाही नाही सर, सर तसं नाही.
तो माणूस आलता का? थांबा,
तो मॅडम, तो माणूस गेल्यानंतर मॅडम बसल्या होत्या. मॅडम ही कामच करत होत्या.
ते असू दे की, पण मॅडम तो व्यक्ती आल्यानंतर उठला असेल ना?
नाही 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 नाही, हो का मॅडम, ती खुर्ची नंतर ह्या माणसाने सांगितलं.
सर, साहेब तुम्ही बसा खाली, ऐका ना, बसा.
हा, नाही नाही, मी उभा राहतो, म्हणजे ह्यांचा चेहरा मला बघायचं नाही.
घ्या की.
तुम्ही नव्हता दादा, तुम्ही बळजबरी करू नका.
तसं नाही, ऐका ऐका दादा, बसा,
हा, मग हा
बळजबरी नाही, तसं नाही,
भांडण नाही करायचं.
तुम्हाला बस.
ऑफिस आहे, ऑफिस आहे, तसं करू नको.
हा हा,
सरकारी कार्यालय असते, तुम्ही बसा, नीट बोला, तुमचे काय समस्या सांगा.
आम्हाला काय माहित आहे का इथल्या, हो का, ही लाडक्या बहिणी योजनेचे किती महिला आहेत?
ऐका दादा, तुमचं काम सांगा, तुमचं काम सांगा. इथं सगळ्याचं व्यवस्थापन चाललंय, जाणार ना, रांग आली का, नंबर आला का जाणार ना.
आमचं पत्र गेलं पाहिजे. हा, पत्र गेलं पाहिजे. ह्या आधी हो का, ह्यांचं नाव काय?
असू दे की, तुमचं काम काय सांगा मला.
आमचं पत्र गेली पाहिजे हो सर.
तुम्ही रांगेत उभा असलं का होणार ना, तुम्हाला काय नको म्हणलं, घेत नाही म्हणले का?
किती किती वेळ थांबायचं, किती वेळ थांबायचं रांगेत?
ऐका ना, तुमचा नंबर आला का लगेच करणार ना आपण.
नंबर बरोबर आहे ना? ते काउंटर मोकळा खुर्ची खाली सोडून कोण करणार?
अहो जेवणाची सुट्टी आहे का नाही त्याला काय?
अहो जेवणाची सुट्टी.
जेवणाच्या सुट्टीत अल्टरनेट अरेंजमेंट करून गेलो ना, मॅडम करतात ना काम.
अहो मॅडमला ह्यांनी थांबवलं काय विचारा
अहो थांबवलं म्हणजे त्यांची काहीतरी अडचण असेल.
कुणी?
अहो मॅडमला ही लागली बोलायला, तुम्ही काय करताय, तुम्हाला जमत
मॅडम तुम्ही,
हा, मग तुम्ही दमदाटी
नाही, माणूसच बसवलंय का?
मॅडम मॅडम ओ दादा, तुम्हाला अधिकार आहे त्या मॅडमला असं
केल्यावर काय करणार?
नाही नाही, मॅडमला तुम्ही असं ह्यानं बोलताय म्हणजे
बोलायचं?
नाही नाही, तुम्ही
नाही नाही,
त्यांनी
बघा असं जर बोलला असाल तर चुकीचं आहे.
तुम्ही फार चुकीचं बोलताय, तुम्ही फार चुकीचं बोलताय मॅडम.
चुकीचं नाही.
तुम्ही आमच्या बहिणीसारखं आहे. तुम्हाला आम्ही काय आरवचे एक शब्द बोललो?
नाही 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 नाही.
तुम्ही रिअल कंडिशन कोण म्हणलं, कोण म्हणलं? तुमचे सीसीटीव्ही आहेत काढा, तुम्ही सीसीटीव्ही काढा.
दादा ऐका, ओ दादा ऐका, तुम्ही एक गोष्ट करा सर, ऐका, आमचं म्हणणं ऐका.
हां, हम्म
तुम्ही ज्या पद्धतीनं रिॲक्ट होताय ती पद्धत योग्य नाही असं आम्हाला वाटतं.
हम्म नाही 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 नाही,
इथं कोणतरी एवढं कर, दिवसभरात रोज 2000 कस्टमर पंढरपूर हेड पोस्ट ऑफिसमध्ये येतात, कुणी सुद्धा असं रिॲक्ट करत नाही.
हां ऐका ना, आम्ही ते माणूस जेव्हा गेलो ह्यांनी का ते टेबल बंद ठेवाय सांगायला, तेवढं सांगा.
ऐका, आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, ऐका की 7 ते 8 मिनिटापूर्वी,
मॅडम तुम्हाला डिक्शनरी नाही हो, तुम्ही उठा असं त्यांनी खुणवलं आणि हा, काय सुद्धा नाही.
ऐका ऐका थांबा मी सांगतो.
आणि हे कोळी साहेब आहेत, कोळी साहेबांनी सांगितलं, हे म्हणत होते मला सुपरवायझरनी
कंप्लेंट कधी संपतो आम्ही.
सांगितलं. सुपरवायझर कोळी साहेब आहेत, कोळी साहेबांना मी विचारलं काय कोळी साहेब तुम्ही बोलवलं? कोळी साहेब प्रामाणिकपणे म्हणले मी नव्हतं बोलवलं.
ऐका, स्टेशनरी संपले, तिथले डिपॉझिट स्लिप संपल्या होत्या, त्यांना पाहिजे होत्या म्हणून त्यांनी त्यांना बोलवलं असणार. आणि मी ऐका ऐका,
नाही नाही नाही, तुम्ही अजून सुद्धा आहे ना, मी आहे ना ही जागेला थांबवतो, पण तुम्ही जे प्रामाणिकपणे आहे ना तुमच्या माणसाने जाणून बुजून थांबवलं सर. आम्हाला सुद्धा तुमच्या भावना कळतात ना.
एक गोष्ट लक्षात घ्या, काय झालंय हे आम्हाला आता विचारल्याशिवाय आम्ही करणार का?
हो
तुम्ही बघितले, तुम्ही तुमची बाजू मांडता, यांना यांची मांडू द्या, मॅडमना मॅडमची मांडू द्या, सुपरवायझर कोळी साहेब आहेत मांडू द्या.
हा,
मी 7 मिनिटापूर्वी इथनं गेलोय, ऐका, मी 7 मिनिटापूर्वी गेलो तिथं एक अवतडे सर म्हणून ते त्यांना बोलून गेलोय, ते असतील पण इथं आहे का नाही, त्यांना बोलून गेलोय मी, 7च मिनिटं झाले, मागे गेलो आणि तुम्ही लगेच इथं चालू केलं.
मला रिस्पेक्ट बघा तुम ऐका, मला रिस्पेक्ट आहेत की आहेत अवताडे, अवताडे सरांना ऐका, अवताडे सरांना बोलवा तुम्ही, किती वेळ झाले थांबले ते विचारा बरे.
बोलवतो आम्ही, काळजी करू नका. आणि 7च मिनिटं झाले, कुणाला काम थांबवत नाही.
हो कोण आहे शिपाई, कोण आहे त्यांना ते अवताडे?
आणि दुसरी गोष्ट, मला रिस्पेक्ट आहे ना फक्त, हो का, हे कोळी साहेबांनीच दिला बरं का.
ठीक. ऐका, आम्ही तुम्हाला रिस्पेक्ट देतोय सर.
आणि हो का, ते समोर कॉम्प्युटरवर आहे ना, त्यांना नाव विचारलं.
हो का, ही आपलं कंप्लेंट सजेशन बुक आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही लिहा, आपण त्याच्यावर नक्की कार्यवाही करू, काय अडचण नाही.
हां हां, ते असं बाहेर ठेवा तुम्ही, समध्यांचे येऊ द्या.
अहो बाहेरही ठेवतो ना, बाहेरही असतंय, मागणी केलं ना
हा, ते आता आता तुम्ही कुलूपाची चावी दिली त्या मॅडमना.
तसं नसतंय. हे माझ्याजवळच आहे, हे माझ्या कस्टडीतलं आहे, तुम्हाला काउंटरचे पण बघायला मिळतात.
हा, ते द्या, आम्ही तक्रार देतो, आम्ही तक्रार देतो, काही अडचण नाही, द्या.
तुम्ही माझ्याकडे आलाय म्हणून माझ्या कस्टडीतलं देतोय. हे बघा, हे घ्या, ह्याच्यात लिहा, काही अडचण नाही, तुम्ही लिहा सगळं, तुम्हाला जे वाटतंय ते लिहा.
अहो तुम्ही टेबल कान कान दोन दोन लावा ना, किती लोकांचा नाहक त्रास होतोय.
सर तुम्ही जे सजेशन देताय ते ह्याच्यात नोंदवा, मी हे वर पाठवून देतो, परवानगी घेतो आणि करतो, अडचण नाही आमची त्याला काय.
ते ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
आम्हाला त्याच्यासाठी टेक्नॉलॉजी अरेंजमेंट करावं लागते, प्रिंटरची अरेंजमेंट पाहिजे, बिगर प्रिंटरचं प्रत्येकाला पावती पाहिजे असते का नाही?
मला तुम्ही द्या, आम्ही लिहून देतो. हो, लिहून देतो, लिहून देतो तुम्हाला मी, काय अडचण नाही, नक्की लिहून देतो.
हां तुम्ही लिहा, बसा इथं, इथंच बसून लिहा, काय अडचण नाही, आमचं काय म्हणणं नाही
चालतंय. आणि ह्या साहेबांनी जे आरवचे मला शब्द बोलले तो ते खुर्चीवर आहेत, त्यांना विचारलं मी नाव काय आहे, मला नाव माहीत नाही, तुमचा आयडेंटिटी कार्ड कुठं आहे, बॅगमध्ये आहे, असं बोलायचं नसतं सर.
तुम्हाला. सर सगळं सगळं ह्याच्यात लिहा, तुम्ही सगळं लिहा, त्याच्यावरती सगळे आम्ही चौकशी करू.
हां हां, बरं, ह्याच्यावर मी लिहिलं, आता समजा ह्याच्यावर मी लिहिलं माझ्या भाषेमध्ये काय लिहायचं ते, ह्याच्यावर तुम्ही कारवाई किती दिवसात होऊ शकते?
आम्ही अधीक्षक कार्यालयाकडे वरती पाठवणार चौकशीसाठी आमच्या वरिष्ठांकडे.
हां,
आमचं आम्हीच कारवाई करत नाही, आमची वरिष्ठ करत असतात कारवाई, आम्ही त्यांच्याकडे पाठवतो.
होती का कारवाई?
होणार की 100% होणार, चौकशी होणार, सगळं होणार, काय नसतं.
हां, काय आहे आम्हाला आहे ना,
जे दोषी आढळला का नाही त्याला आमच्याकडे कारवाई असते. आता इथं काम करणारी व्यवस्था.
नाही आता मी स्पष्ट सांगतोय ना, हो का, यांनी काउंटर थांबवलाय.
अहो तुम्ही
सुपरवायझर कोळी साहेबांना आदेश देतात, डायरेक्ट हे आदेश देतात आणि ह्याचा आदेश मॅडम पालन करतात.
ऑफिसमध्ये आलाय सर, लक्षात घ्या, तुम्ही सगळ्या ऑफिसची गोपनीयता आमची सगळी भंग करताय व्हिडिओतून.
हां हां, सर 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 सर, तसं नाही, तसं नाही, तुमचं सुद्धा कॅमेरा असं काहीच ना.
ऐका, तसं नाही. आणि हे ऐका, असू द्या, कॅमेरा ही गोष्टी वेगळी आहे.
हां हां,
तुम्ही जी एखाद्या कर्मचाऱ्याला जे टार्गेट करताय ते चुकीचे, त्या कर्मचाऱ्याचा त्या काउंटरशी काय संबंध आहे का?
मग त्यांनी काय येऊन सांगितलं?
काय ते ऐका, त्यांच्याबद्दल काय तक्रार आहे ते नोंदवा, आपण चौकशी करू, तुमचं म्हणणं तर कळू द्या.
बरं ठीक आहे, आता तुमची काय गोपनीयता भंग झाली ते बी मला सांगा ना.
तुम्ही लिहा.
कॅश काउंटर पाशी यायचं नाही ना, एसपीचं काउंटर आहे, तुम्ही गेलेलो.
अहो तुम्ही असं पाठीमागे
कुठं चुकीच
कॅश
काउंटरच्या मागे येता,
आहे, चुकीच आहे, त्यांनी
कॅश काउंटर,
आतमध्ये फिरता लोकांनी.
मला आतमध्ये बोलवलंय, आतमध्ये
हो का, ऑफिसचा डेकोरम आहे सर.
कॅश काउंटर पाशी तुम्ही जायचं नसतंय.
मी गेलेलो नाही.
तिथे गेलता तुम्ही त्या पोरापाशी, असं काय बोलायचं?
नाही नाही नाही, त्या हा हा, तुमचं नाव काय?
निषाद अशोक ढवळे.
ढवळे. कुठले आपण?
ऐका, तुम्ही ऑफिसचा डेकोरम बिघडवताय, बाकीचे लोक
इथला ऑफिसचा कुठला म्हणजे?
ऑफिसचा, ठीक आहे.
ग्राहकांच्या सेवेमध्ये व्यक्ती येत नाही का तुमच्यामुळं?
नाही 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 नाही, अजिबात नाही.
तुम्ही काय जे सांगा ते आम्ही ऐकायला तयार आहे ना इथं, पण तुम्ही जी व्यक्ती आणताय ते आणू नका, तसं चांगलं नाही ते.
हां हां, ठीक आहे, मी काय करतो, बरं ठीक आहे, आम्ही व्यक्ती आणत नाही, काय करत नाही, आम्ही लिहून देतो तुम्हाला, काय अडचण नाही.
हां तसं नका करू, चुकीचं आहे. लिहा ना तुम्ही, तुम्हाला आम्ही चॅनल उपलब्ध करून दिला, आपलं काय ते आपल्याकडे चॅनल उपलब्ध करून दिला, सुविधा आहे, आम्ही द्यायला लागलो तुम्हाला, आमची काहीच अडचण नाही, सगळ्याला देतोय, काय नाही, जे मागेल त्याला देतोय आपण.
चालेल. मग काय ठीक आहे, सर्वसामान्य बी लोकांना द्या. चालेल.